जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 11 ते 12 जुलै 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव या कोण बनल्या आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुजाता सौनिक. सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर हे होते, यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला आहे आणि जून 2025पर्यंत त्या या पदावर कार्यरत राहणार आहेत. प्रश्न क्रमांक 1 बघूया. आंतरराष्ट्रीय लोकसंख्या दिवस हा केव्हा साजरा करतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11 जुलै रोजी आंतरराष्ट्रीय लोकसंख्या दिवस हा साजरा केला जातो. 11 जुलै 1987 रोजी जगाची जी लोकसंख्या आहे ती 5 अब्ज एवढी झाली होती. त्यामुळे लोकसंख्या वाढीबाबत लोकांना जागृत करण्यासाठी 11 जुलै हा आंतरराष्ट्रीय लोकसंख्या दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. 2024चा आंतरराष्ट्रीय लोकसंख्या दिवसाचा विषय काय आहे? तर leave no one behind, count everyone, म्हणजेच कुणालाही बाजूला सोडू नका, प्रत्येकाला काय करा, काउंट करा, अशी आंतरराष्ट्रीय लोकसंख्या दिवस 2024चा काय आहे विषय आहे किंवा थीम आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूया. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने कोणाला राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे सल्लागार म्हणून नियुक्त केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सौम्या स्वामीनाथन. डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे सल्लागार म्हणून नियुक्त केले आहे. बघा, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम हा कधी सुरू करण्यात आला? तर 1997पासून राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम राबवला जातो. पायलट प्रोजेक्ट या अंतर्गत राबवण्यात येतो. RNTCP म्हणजेच revise national tuberculosis control programme अंतर्गत डॉट्स प्रणाली सुरू करण्यात आली होती 1997मध्येच. डॉट्स प्रणालीचे पूर्णरूप हे बऱ्याच वेळा विचारले जाते. तर डॉट्सचे पूर्णरूप आहे directly observed treatment short course. क्षयरोगाचा जीवाणू कोणता आहे? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा जो आहे हा क्षयरोगाचा जीवाणू आहे. रॉबर्ट कॉक यांनी हा क्षयरोगाचा जो जीवाणू आहे हा शोधला होता.
प्रभावित अंग कोणते आहे? तर फुफ्फुस. तर फुफ्फुस या अवयवावरती हे जे क्षयरोगाचे जीवाणू आहेत हे मोठ्या प्रमाणात हल्ला करतात. राष्ट्रीय क्षयरोग दिवस कधी साजरा केला जातो? तर 24 मार्च या दिवशी राष्ट्रीय क्षयरोग दिवस हा जो आहे हा साजरा केला जातो. भारताचे नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. अनिल खानविलकर कोण आहेत? तर भारताचे लोकपाल आहेत अनिल कुमार खानविलकर. आणि उपेंद्र द्विवेदी कोण आहेत? तर नवीन 30वे नौदल प्रमुख बनलेले आहेत उपेंद्र द्विवेदी. प्रश्न क्रमांक 3 बघूया. कोणते राज्य सडक सुरक्षा कार्य योजना राबवणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राजस्थान. राजस्थान हे जे राज्य आहे हे सडक सुरक्षा कार्य योजना राबवणारे देशातील पहिलेच राज्य ठरले आहे. बघा, राजस्थानने पुढील 10 वर्ष रोड सेफ्टी ॲक्शन प्लॅन हे राबवणार आहे. त्यानुसार 2030पर्यंत 50% अपघात त्यांना कमी करायचे आहेत. 3 टप्प्यामध्ये हा रोड सेफ्टी ॲक्शन प्लॅन राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये 2025 ते 27 पहिला टप्पा, 2027 ते 30 दुसरा टप्पा आणि 2030 ते 33 हा तिसरा टप्पा असे 3 टप्पे या रोड सेफ्टी ॲक्शन प्लॅननुसार राबवले जाणार आहे. मॅपमध्ये राजस्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर हे आहे राजस्थान. राजस्थानची राजधानी आहे जयपूर. राजस्थानमध्येच भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे थरचे वाळवंट. याच ठिकाणी राजस्थानमध्ये केवलादेवी राष्ट्रीय उद्यान आहे. हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. केवलादेवी राष्ट्रीय उद्यान राजस्थान ठिकाणी आणि तसेच भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा राजस्थान या ठिकाणीच आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे नवीन प्रशिक्षक हे कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गौतम गंभीर. गौतम गंभीर हे भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे नवीन प्रशिक्षक बनले आहेत. बघा, T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा या अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन ठिकाणी नुकत्याच पार पडल्या आहेत. त्यामध्ये भारताने विजेतेपद प्राप्त केले आहे. तर राहुल द्रविड हे जे होते हे भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे प्रशिक्षक होते आणि ते निवृत्त झाले आहेत नुकतेच. आणि गौतम गंभीर हे जे आहेत हे नवीन भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे प्रशिक्षक बनलेले आहेत. गौतम गंभीर जे आहेत यांना 2008मध्ये अर्जुन पुरस्कार हा देण्यात आला होता. तसेच 2019मध्ये त्यांना पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. 16व्या वित्त आयोगाद्वारा 5 सदस्यीय सल्लागार मंडळाचे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पूनम गुप्ता. पूनम गुप्ता यांना 16व्या वित्त आयोगाद्वारे 5 सदस्यीय सल्लागार मंडळ त्यांनी नियुक्त केले आहे आणि त्याचे अध्यक्ष म्हणून पूनम गुप्ता यांना नियुक्त केले आहे.
16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पानगढिया. अरविंद पानगढिया हे जे आहेत हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. वित्त आयोग जो आहे तो कलम 280 नुसार राष्ट्रपतीद्वारे स्थापन केला जातो. आणि 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर N.K. Singh. N.K. Singh जे आहेत हे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघूया. कोणत्या राज्य सरकारने वृक्षारोपण जन अभियान 2024 अंतर्गत मित्रवनाची स्थापना करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्य सरकारने वृक्षारोपण जन अभियान 2024 अंतर्गत मित्रवनाची स्थापना करण्याची घोषणा केली आहे. प्रश्न क्रमांक 7 बघूया. बहुराष्ट्रीय सराव एक्सरसाइज पिच ब्लॅक 24 ही कुठे आयोजित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या ठिकाणी बहुराष्ट्रीय सराव एक्सरसाइज पिच ब्लॅक 24चे आयोजन करण्यात आले आहे. बघा, वायुदल अभ्यास आहे हा आणि बहुराष्ट्रीय अभ्यास आहे. 140 देश यामध्ये सहभागी होणार आहेत आणि भारताचे Su-30 MKI jet fighter हे या ठिकाणी सहभागी होणार आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूया. नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान Order of Sant Andrew the Apostle हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रशिया. रशिया या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of Sant Andrew the Apostle हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला आहे आणि हा पुरस्कार मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतातील पहिलेच व्यक्ती आहेत. व्लादिमीर पुतीन हे जे आहेत हे सध्या रशियाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 9 बघूया. कोणत्या राज्याने नाऊ मजुराओ ही योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्नाटक. कर्नाटक या राज्याने नाऊ मजुराओ ही योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. कशा संदर्भात आहे? तर नवीन शैक्षणिक वर्षामध्ये मुलांना जे समाजसुधारक आहेत तसेच विविध क्रांती आहेत यासंबंधी माहिती देणे, तसेच त्यांना प्राचीन आणि ऐतिहासिक स्थळांना भेटी देण्यासाठी नेणे हा या योजनेचा उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 10 बघूया. नीट नेट आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सुधारणेच्या उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, के राधाकृष्णन. के राधाकृष्णन हे जे आहेत हे नीट नेट आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सुधारणेसाठी एक उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली आहे. 7 सदस्यीय समिती आहे आणि या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? के राधाकृष्णन आहेत.
तर या संदर्भातची जी समिती आहे ती नेमलेली आहे आणि हिची घोषणा केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान जे आहेत यांनी केलेली आहे. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारतीय टीमचे नेतृत्व हे कोण करणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.